नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आवड गणिताची या चॅनलमध्ये. आज आपण बघतोय HCF कसा काढायचा. या आधीच्या व्हिडिओमध्ये मसावि आणि लसावि कसा काढायचा तो व्हिडिओ अपलोड केलेला आहे, तो नक्की नक्की डिस्क्रिप्शनमध्ये बघून घ्या. आणि तो मराठी मीडियमच्यासाठी होता. आजचा जो व्हिडिओ आहे तो इंग्लिश आणि सेमीसाठी केलेला आहे. तर बघा, पहिली जी मेथड आहे ती आहे 45 आणि 35 चे फॅक्टर्स काढून, म्हणजेच डायरेक्टली फॅक्टर्स लिहायचे आहेत आपल्याला आणि मग त्याचे HCF कसा काढायचा तो आपण बघतोय. तर बघा, पहिल्यांदा काय लिहिणार आहे आपण, तर फॅक्टर्स ऑफ 45. तर फॅक्टर्स ऑफ 45 किती आहेत आपले, तर म्हणजेच काय करायला लागेल, यासाठी तुम्हाला डिव्हिजिबिलिटी टेस्ट येणं गरजेचं आहे. आणि डिव्हिजिबिलिटीची टेस्ट त्याचाही व्हिडिओ तुम्हाला डिस्क्रिप्शन मध्ये बघायला मिळेल. तर इथं बघा, एक तर 1 नी डिवाइड होतं, दुसरी गोष्ट 2 नी नाही होणार आहे, 3 नी होतं का, तर 4 + 5 9 होतात आणि 9 नी या संख्येला डिवाइड होतं, त्यामुळे 3 येणार आहे. नंतर होतं 4 नी नाही होणार आहे, 5 नी डिवाइड होतं, 5च्या नंतर किती नी होतं बघा, 2 आणि 3 नी डिवाइड केलं तर 6 नी होतं, 7 नी नाही होते, 8 नी पण नाही होत, 9 नी होते. नेक्स्ट आहे आपला 9 नी झाले नंतर 15 नी होतात, 15च्या नंतर आपले काय होतात बघा, तर 45 लास्ट नंबर आहे 45. नेक्स्ट फॅक्टर्स ऑफ 30, तर 30चे फॅक्टर्स कुठले कुठले आहेत किंवा 30ला कोणकोणत्या नंबरने डिवाइड होतं ते आपण राईट करायचंय. म्हणजेच बघा, एक तर 1 नी डिवाइड होतं, दुसरं काय होतं 2 नी डिवाइड होतं कारण युनिट प्लेसला 2 आहे इथं, 3 नी डिवाइड होतं. नेक्स्ट 4 नी नाही होत कारण इथं ह्या दोन्ही संख्येला जर 4 नी डिवाइड होत असेल तर 4 नी होतं, युनिट प्लेसला 0 आहे त्यामुळे 5 नी डिवाइड होतं इथं. नेक्स्ट 6 नी डिवाइड होतं, नेक्स्ट 10 नी होतं, नेक्स्ट 15 नी होतं आणि नंतरचा शेवट 30 नी होतो. आता बघा, आपल्याला फर्स्ट काय करायचंय तर कॉमन फॅक्टर्स लिहायचे आहेत. म्हणजेच काय, तर या दोघांच्यात जे समान अंक आहेत किंवा समान नंबर्स आहेत ते नंबर राईट करायचे. म्हणजे पहिला नंबर 1 होता, दुसरा बघा इथं 3 आहे, इथं पण 3 आहे दोघांच्यात, त्यामुळे 3 राईट केलेला आहे. नेक्स्ट नंबर आहे आपला 15 आणि इथं पण 15 आहे, त्यामुळे इथं आपण राईट केलेलं आहे 15. ह्याचा जो HCF असणार आहे तर ह्यातला जो कॉमन फॅक्टर मधला जो सगळ्यात बिगेस्ट नंबर आहे तर तो म्हणजेच काय असणार आहे आपला HCF असणार आहे, म्हणजे तो किती असणार आहे आपला 15 असणार आहे. नेक्स्ट बघा, दुसरी मेथड आहे ती आहे फॅक्टरायझेशन मेथड. म्हणजेच आपण काय करणार आहे, प्राईम नंबरनी डिवाइड करत जाणार आहे आणि जे ते फॅक्टर्स येतील त्या फॅक्टरचा HCF कसा काढायचा ते आता आपण बघतोय. तर बघा, फर्स्ट आहे आपला 16, तर 16 आणि दुसरा आहे आपला 48. तर पहिल्यांदा काय करायचं, फॅक्टरायझेशन मेथडमध्ये काय असतं तर प्राईम नंबर यायला लागतात आणि फॅक्टरायझेशन कसे काढायचे याचीही लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन मध्ये बघायला मिळेल. तर पहिल्यांदा बघा, 16 ला डिवाइड होणारा नंबर 2 आहे, 2 8 जा 16, 2 4 जा 8, 2 2 जा 4 आणि 2 1 जा 2.
नेक्स्ट आहे 48. 48चे पण सेम फॅक्टर पाडून घ्यायचे. 2 2 जा 4, 2 4 जा 8, 2 1 जा 2, 2 2 जा 4, 2 6 जा 12, 3 2 जा 6 आणि 2 1 जा 2. हे आपले काय आलेले आहेत? फॅक्टर आलेले आहेत. आता काय करायचंय तर आपण फॅक्टर्स लिहून घ्यायचे आहेत. म्हणजे 16चे जे आलेले फॅक्टर आहेत काय आहे तर 2 टाइम्स 4 टाइम्स 2 आलेले आहे, त्यामुळे ते आपण काय केलं? लिहून घेतले. नेक्स्ट काय घेतले तर 48चे जे फॅक्टर आहेत 1 2 3 4, म्हणजे 2 किती वेळा आलेलं आहे आपलं? 4 वेळा आलेलं आहे आणि 3 काय आलेलं आहे? 1 वेळा आलेलं आहे. आता काय करायचं आपल्याला तर कॉमन फॅक्टर्स लिहून घ्यायचे यामधले. तर कॉमन फॅक्टर्स म्हणजे बघा ह्या नंबरमध्ये आणि ह्या नंबरमध्ये सेम असणारे नंबर्स आहेत ते आपण इथं लिहून घ्यायचं आहे. म्हणजे पहिला नंबर आलाय 2, दुसरा बघा इथं पण 2 आहे, इथं पण 2 आहे, म्हणजे 2. नेक्स्ट इथं पण 2 आहे, इथं पण 2 आहे, म्हणजे परत एकदा 2 आलेले आहे आणि परत एकदा 2 2 आलेले आहे, म्हणजे अजून एक 2 आलेले आहे. इथे बघा 2 2 जा 4, 4 2 जा 8, 8 2 जा 16 आलेले आहे. म्हणजेच काय आलेलं आहे तर HCF जो असणार आहे तो आपला म्हणजेच काय असणार आहे आपला मल्टिप्लिकेशन केल्यानंतर जे आन्सर येईल ते आपलं काय असणार आहे? HCF असणार आहे. हे आपण सेपरेटली केलं. आता थर्ड मेथड आहे त्या आपण मध्ये काय करणार आहे तर डायरेक्टली करणार आहे. आता डायरेक्टली करायचं असेल तर आपण काय करणार आहे बघा, तर दोन ब्लॉक्स एकत्र करणार आहे, म्हणजे इथं 24 लिहिणार आहे, इथं 36 लिहिणार आहे. आता काय करायचंय तर दोन्ही नंबरला डिवाइड होणारा सेम नंबर शोधायचा आपल्याला. तर कोणता आहे प्राईम फॅक्टर? 2, म्हणून 2 ने डिवाइड केलं आपण तर काय होईल बघा, 2 1 जा 2 2 जा 2 1 जा 2 8 जा. आता 12 आणि 18 परत 2च्या टेबलमध्ये आहेत म्हणून आपण परत एकदा 2 ने डिवाइड करतो इथं, म्हणजेच काय होईल 2 6 जा 2 9 जा. पण 6 आणि 9 2च्या टेबलमध्ये नाही आहेत तर ते 3च्या टेबलमध्ये आहेत, म्हणून आपण काय करणार आहे 3 ने डिवाइड करणार आहे. म्हणजेच काय येईल 3 2 जा आणि 3 3 जा. आता इथं फॅक्टरायझेशन बंद करायचंय का तर इथं आपले काय आलेले आहेत प्राईम फॅक्टर आलेले आहेत आणि म्हणून आपण काय करणार आहे जे फॅक्टर्स म्हणजे ज्या नंबरने आपण डिवाइड केले ते नंबर्स लिहून घ्यायचे आहेत, म्हणजे तेच म्हणजे आपल्या काय असणार आहे HCF असणार आहे. म्हणजे 2 इंटू 2 इंटू 3 म्हणजेच काय आलं 2 2 जा 4, 4 3 जा 12. म्हणजेच ह्याचा जो HCF असणार आहे 24 आणि 36 तो किती असणार आहे तर 12 असणार आहे. त्या पद्धतीने एक चौथं एक्झाम्पल मी तुम्हाला देते. तर 25 आणि 75चा HCF काय असेल तो तुम्ही मला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.